नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका यांच्यासाठी अटी व शर्तीमध्ये सुधारणा करण्यात आले. नवीन Gr आहेत. या Gr आरमध्ये काय सुधारणा करण्यात आले हे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. सेविका मदतनीस, मिनी सेविका ताईंसाठी ही आनंदाची बातमी आहे. या Gr आरमध्ये काय सुधारणा करण्यात आले, अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी मोठी अपडेट आहे. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोणत्याही भरतीचं किंवा अंगणवाडीचे अपडेट हवे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. वेळोवेळी मी तुम्हाला अपडेट देत राहील. चला तर आपण काय नवीन सुधारणा करण्यात आले या Gr आरमध्ये ते आपण बघू. तर बघा, हा Gr आहे एकात्मिक बालविकास सेवा योजनांतर्गत अंगणवाडी सेविका मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविका यांच्या नियुक्तीच्या अटी व शर्तीमध्ये सुधार सुधारणा करण्याबाबत Gr आहे. महाराष्ट्र शासन महिला बालविकास विभाग विभागाचं हे Gr आहेत. दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला हा Gr करण्यात आले. नियम व अटी काय सुधारणा करण्यात आले ते आपण डिटेलमध्ये बघायचं आहे. सुरुवातीमध्ये आपण प्रस्तावना बघू. प्रस्तावना पाहिल्यानंतर आपल्याला शासन निर्णय काय आहेत ते आपल्याला बघायचं आहे. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला संदर्भ क्रमांक एक, संदर्भ संदर्भ क्रमांक दोन, संदर्भ क्रमांक तीन, चार, पाच, सहा, सात या पत्रानुसार या ठिकाणी सुधारणा करण्यात आले. तर आपल्याला सुरुवातीमध्ये प्रस्तावना बघू. व्हिडिओला स्किप करू नका, सर्व माहिती ए टू झेड आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना असून या योजनेअंतर्गत अंगणवाडीमधील अंगणवाडी सेविका व मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीच्या अटी शर्ती संदर्भात दिन क्रमांक एक येथील दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रो दोन हजार चौदा रोजीच्या शासन निर्णयान्वये विहित करण्यात आल्या होत्या. त्यानंतर अंगणवाडी कर्मचाऱ्याकडून सेवा स शर्तीमध्ये सुधारणा करण्याबाबत होत असलेली मागणी व केंद्र शासनाने संदर्भ दिन क्रमांक दोन येथील दिनांक एक ऑगस्ट दोन हजार बावीस रोजीच्या पत्रान्वये दिलेल्या मार्गदर्शन सूचना विचारात घेऊन संदर्भात दिन क्रमांक एक येथील दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे शासन निर्णय अधिक्रमित करून संदर्भ संदर्भात दिन क्रमांक तीन येथील दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजीच्या आदेशान्वये अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीच्या अटी व शर्ती विहित करण्यात आल्या आहेत. तर बघा, या ठिकाणी कोणता Gr आहेत, दोन फेब्रुवारी दोन हजार तेवीसनुसार आपण हे हा Gr सुद्धा आपल्याला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायचं आहे. तर या व्हिडिओमध्ये आपल्याला हे सत्तावीस फेब्रुवारी फेब्रुवारीचं आपल्याला Gr बघायचं आहे. आता या ठिकाणी काय सुधारणा करण्यात आले, कोणत्या G आरनुसार आणि कोणत्या नियमानुसार, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये बघ प्रस्तावनामध्ये आपण बघत आहोत. बघा या ठिकाणी काय दिलं, सदर अटी शर्तीच्या अनुषंगाने केंद्र शासनाने संदर्भाधीन क्रमांक सात येथील दिनांक वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजीच्या पत्रान्वये दिलेल्या मार्गदर्शन व अंगणवाडी कर्मचाऱ्याकडून होत असलेली मागणी विचारात घेऊन संदर्भाधीन क्रमांक तीन येथील दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजीच्या आदेशात अनुसरून नियुक्तीच्या अटी व शर्ती संदर्भात सुधारित आदेश निर्गमित करण्याबाबत शासनाच्या विचाराधीन होतं. तर आता या Gr आरनुसार प्रत्येक जे Gr आलं होतं त्या G आरनुसार एकूण टोटल किती संदर्भ दिले आहेत त्यानुसार ही सुधारणा करण्यात आली. आता काय सुधारणा करण्यात आली तेही आपल्याला बघायचं आहे. सुरुवातीमध्ये आपण शासन निर्णय काय आहे ते आपण बघू. एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना असून या योजनेअंतर्गत अंगणवाड्यामधील अंगणवाडी सेविका व मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांच्या नियुक्ती संदर्भात संदर्भाधीन क्रमांक तीन येथील दिनांक दोन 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 हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये कारवाई करताना पुढील प्रमाणे सुधारणा करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहेत. आता कोणत्या आहेत सुधारणा करण्यात मान्यता देण्यात आले ते आपल्याला बघायचं आहे. शासन निर्णय दिनांक दोन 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 हजार तेवीस अन्वये प्रसिद्ध प्रसिद्ध क्रमांक एक क व ड नुसार अंगणवाडी मदतनीस यांना अंगणवाडी सेविका पदावर थेट नियुक्ती देताना या ठिकाणी लक्ष द्यायचं आहे ताईनो, काय म्हटलंय, अंगणवाडी मदतनीस यांना अंगणवाडी सेविका पदावर थेट नियुक्ती देताना अशी अंगणवाडी मदतनीस दिनांक एक आठ दोन हजार बावीस पूर्वी, बघा या ठिकाणी लक्ष द्यायचं आहे, एक आठ बावीस दोन हजार बावीस पूर्वी नियुक्त झाले असतील तर त्यांना अंगणवाडी सेविका पदावर थेट नियुक्तीकरिता दिनांक दोन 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 हजार तेवीस पूर्वीच्या शासन निर्णयामध्ये नमूद शैक्षणिक अर्हता विचारात घेऊन कारवाई करावी. मात्र ज्या अंगणवाडी मदतनीस दिनांक एक आठ दोन हजार बावीस रोजी नंतर नियुक्त झाले असतील तर त्यांना अंगणवाडी सेविका पदावर थेट नियुक्ती करता दिनांक दोन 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 हजार तेवीस रोजी शासन निर्णयामध्ये नमूद केल्याप्रमाणे इयत्ता बारावी उत्तीर्ण असणे आवश्यकता आहे. तर शैक्षणिक अट काय लावण्यात आले तर बघा बारावी उत्तीर्ण. आता काय सुधारणा करण्यात आले ते आपण बघू. या ठिकाणी बघा शासन निर्णय दिनांक दोन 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 हजार तेवीस मधील तरतूद आहे ही आणि सुधारित करण्यात आलेली तरतूद या शासन निर्णयान्वये करण्यात येत असलेली सुधारित तरतूद. तर आपण जुनी आपल्याला जुना नियम आपण बघायचं, जुनं नियम पाहिल्यानंतर आपल्याला सुधारित नियम बघायचं आहे. तर बघा या ठिकाणी अंगणवाडी सेविका मदतनीस व मिनी अंगणवाडी सेविका या पदावरील थेट व सरळ सेवेने नियुक्तीसाठी लहान कुटुंब अट खालीलप्रमाणे लागू राहील. हा जुना नियम असेल. तर लहान कुटुंब यांचा अर्थ उमेदवारास जास्तीत जास्त दोन हयात अपत्ये, उमेदवाराला दोन हयात अपत्यापेक्षा दत्तक दिलेल्या अपत्यासह अधिक अपत्य असल्यास उमेदवारा नियुक्तीसाठी पात्र ठरणार नाही. जर सदर बाब नियुक्तीनंतर निदर्शनास आल्यास उमेदवाराला सेवेतून तात्काळ सेवामुक्त करण्यात येईल. तसेच सेवा कालावधीमध्ये त्यास दोन हयात अपत्य दत्तक दिलेल्या अपत्यासह असून देखील तिसरे अपत्य तिसरे अपत्य झाल्यास त्यांचे सेवा समाप्त करण्यात यावेत, असं हा जुना नियम होता. आता सुधारित नियम काय असेल बघा. परिशिष्ट क्रमांक दोन ड अंगणवाडी सेविका मदतनीस व मिनी अंगणवाडी सेविका या पदासाठी लहान कुटुंब ही अट खालीलप्रमाणे लागू राहील. तर बघा, या ठिकाणी लहान कुटुंबाचं अट काय असेल? लहान कुटुंब याचा याचा अर्थ उमेदवारास जास्तीत जास्त दोन हयात अपत्य असणे. दुसरा, दिनांक दोन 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 हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णय निर्गमित केल्याच्या दिनांकापासून पुढील कालावधीत नियुक्त होणाऱ्यासाठी लहान कुटुंब ही अट लागू राहील. तसेच यापूर्वी नियुक्त झालेल्या सेविका मदतनीस यांना हा शासन निर्णय निर्गमित झालेल्या तारखेपासून तारखेपूर्वीच दोन हयात अपत्य असूनही तिसरे अपत्य झाल्यास सेवेतून काढून टाकण्यात येईल. तसेच दिनांक दोन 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 हजार तेवीस रोजी नंतर केवळ एकच मुलं असेल त्याबाबत नंतरच्या एकाच प्रसूतीत जन्मलेल्या एकापेक्षा अधिक मुलांना एकच अपत्य म्हणून समजण्यात येईल. या ठिकाणी काय म्हटलंय बघा, हे लक्ष द्यायचं आहे. एकाच प्रसूतीत जन्मलेल्या एकापेक्षा अधिक मुलांना एकच अपत्य म्हणून समजण्यात येईल. मुलं किंवा अपत्य यामध्ये दत्तक घेतलेल्या मुलांचे किंवा मुलींचा समावेश होणार नाही. हा बदल करण्यात आला आहे. तर बघा, पूर्वीचा नियम तुम्ही पाहिलं असेल आणि आत्ताचा जो सुधारित नियम काय आहेत ते आपण या ठिकाणी पाहिलं. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाड्यामधील अंगणवाडी सेविका मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांच्या नियुक्ती संदर्भात संदर्भ दिन क्रमांक तीन येथील दिनांक दोन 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 हजार तेवीसमधील इतर अटी व शर्ती तसेच त्या अनुषंगाने सर्व संदर्भाधीन क्रमांक चार ते सहा येथील शासन निर्णयान्वये विहित व करण्यात आलेल्या अटी व शर्ती देखील कायम राहतील. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासन W W Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही हा Gr डाउनलोड करू शकता. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही W W Maharashtra dot government dot ही लिंक दिली असेल त्या ठिकाणी क्लिक करून तुम्ही हा Gr Gr डाउनलोड करू शकता. प्रति मुख्यमंत्री महोदय, अप्पर मुख्य सचिव मंत्रालय, एकूण किती आहे? अकरा प्रती आहेत. वीरा ठाकूर उपसचिव महाराष्ट्र शासन यांचे सिग्नेचर आहेत. तर बघा, हे बदल करण्यात आले, काय नवीन सुधारणा करण्यात आले, अंगणवाडी सेविका मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविकेसाठी काय सुधारित करण्यात आले हे आपण या जी आरमध्ये पाहिलं. नेक्स्ट जी आरमध्ये आपल्याला आणखी काय अपडेट देण्यात आले, दोन फेब्रुवारीचा आपल्याला Gr बघायचं आहे, त्या जी आरमध्ये आणखी काय बदल करण्यात आले हे आपण डिटेलमध्ये बघायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.